पाल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आलेली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे चंद्रकांत जाधव, पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र काळे, उपसरपंच चंद्रशेखर जाधव, रामदास जाधव, ज्ञानेश्वर बोरसे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून गावात सामाजिक सलोखा कसा राखता येईल यावर विशेष असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विचार मांडण्यात आले.
सहकार्य करून सर्वांना सोबत घेऊन चालण्याची जी शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, त्यांची आज 134वी जयंतीनिमित्त आज आपण येथे सर्व जाती धर्मातली लोक एकत्र येऊन त्यांची जयंती साजरी करत आहोत. आज या कार्यक्रमासाठी पाल ग्रामपंचायतचे सरपंच जयताई अमोल जाधव, फुलंब्री पंचायत समिती माजी सभापती माननीय राजेंद्रजी काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत जाधव, पाल ग्रामपंचायत उपसरपंच माननीय चंद्रशेखर दादा जाधव व त्याचप्रमाणे पाल येथील विविध जाती धर्मातील आणि सर्व एका विचाराने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सामाजिक सलोखा निर्माण केला त्या विचाराप्रमाणे आज आपण येथे उपस्थित झालो आहोत. आणि वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणासाठी लढलेले होते? सर्वप्रथम ते त्यांना जो अंदाज दिसला होता, दलितावर जो अन्याय चालू होता तो अन्याय त्यांनी दूर करण्याचा सर्वप्रथम त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर दुसरा जो प्रयत्न त्यांनी एकत्र येऊन विविध जाती धर्मातील लोक कोणते? बहुजन समाज. बहुजन समाज म्हणजे कोणता समाज? त्यातील 18 पगड जाती, 12 बलुतेदार, तसेच मराठा समाज, ठाकूर समाज, हे सगळे बहुजन समाज आहे. आणि या समाजामध्ये सामाजिक सलोखा राखल्याशिवाय एकमेकाची सामाजिक उन्नती होऊ शकत नाही, हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हामध्ये रुजून दिला आणि त्याची पावती म्हणून आज खरोखरच आपण एकत्र जमून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, ही संविधानची एक ट्रू कॉपी, ही ट्रू कॉपी कशाची आहे?
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची स्थापना केली होती आणि ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी राज्य चालवलं त्याची ट्रू कॉपी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे राज्य चालवलं आणि त्यांनी हे राज्य चालवत असताना कसा सामाजिक सलोखा निर्माण करून सर्व राज्यावर देशावर आलेले संकट कसे दूर केले याचा अभ्यास करून त्यांनी कुठेतरी संविधान लिहिताना तो विचार त्यांनी संविधानात मांडलेला आहे असं मला आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे. जर सांगायला गेलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही, परंतु थोड्या आणि थोडक्या शब्दात मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार सांगितले, जो सामाजिक सलोखा राखण्याचा जो प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे, हा सलोखा आपण पालवाशी यानंतरही कायम ठेवू या. आणि प्रत्येकांना मी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण या अगोदर जसा घेऊन चाललो तसं यानंतरही चालू चालू ठेवणार आहोत. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.